भाजपचे उमेदवार अनूप धोत्रे विजयी ढोल तर ताशासह गुलालाची उधळण लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अकोला मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अनूप संजय धोत्रे विजयी झाले तर यावेळी कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत ता ढोल ताशासह गुलालाची उधळण यावेळी करण्यात आली तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते

शॉर्ट सर्किट मुळे तर कुठे याच्या स्फोट मुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचन मध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिस मध्ये पेट्रोल पंपावर शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये कपड्याच्या दुकानांमध्ये मॉल मध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू कि शकता किंवा लटकू शकता अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूम ची आग विझवतो आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो घटना लगेच टाळतो अकोला जिल्ह्यात अकोला शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर वर मुले मुली नेमणे आहेत अधिक माहिती करिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस श्री साई गजानन लॉन बाळापूर नाका येथे संपर्क साधावा मोबाईल नंबर नाईन आणि जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा युट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख डबल नाईन सेवन झिरो थ्री टू वन एट वन सेवन